सर्व शेतकरी बांधवांचं ग्रीन प्लॅनेटच्या धरती मातेला वाचवा या अभियानामध्ये मी बल्लाळनाथ शिंदे हार्दिक स्वागत करतो. आज आपण सरांच्या गाजराच्या प्लॉटमध्ये आहेत. या गाजरासाठी सरांनी ग्रीन प्लॅनेटची पॉवर प्लांट टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे. हे वापरल्यामुळं काय फरक वाटतो, याच्या अगोदर पण आपण गाजर काढत असेल इथं 2 दिवसापूर्वी, तर त्यात काय फरक आहे नेमका आज माहिती घेणार आपण.
हो, करतो. हो.
तर आज तारीख आहे 8 डिसेंबर 2020. तर थोडं पुढे या सर, तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगा.
माझं नाव पांडुरंग लिंबाजी शेषणी. मी राहणार काजळा, तालुका जिल्हा उस्मानाबाद.
बर
आणि मी प्रायमरी टीचरचं काम करतो आणि त्याबद्दल तसंच मला हे ते शेतीची पण आवड आहे, त्याच्यामुळं मी वेगवेगळी पिकं घेत होतो.
बर.
परंतु ज्यावेळेस मला ग्रीन प्लॅनेटची माहिती मिळाली त्यावेळेस मी हे नायट्रोकिंग आणि ग्रो याची एकच फवारणी ह्याच्यावर घेतलेली आहे.
दाखवा जरा इकडे, इकडे या पुढे जरा दाखवा, काय फरक वाटतो सर याच्यामध्ये?
त्याचा जो हिरवटपणा आहे हा अतिशय काळोख म्हणजे हिरवट असं चांगला उंची वाढलेली आहे आणि ही या पद्धतीनं कधीच नाही
जरा बुड दाखवाली, बुड दाखवा जरा कसं आहे बघा. असं बुड कधी आलतं का मामा? ते बुड बघा तुम्ही, दाखवा जरा इकडे. बुड असे कधी आलते का बघा, किती मोठे मोठे बुड झाले.
अशा पद्धतीने गाजराची वाढ झालेली आहे.
पूर्ण काढून काय प्लॉटला. बर, इथे शेजारी कुणाचा आहे का प्लॉट दुसरा?
गाजराचं आहे इथं, इथं आहे, इथं इथं
आहे की माझं आमचंच आहे.
बर, दोन्हीमध्ये तुम्हाला काय फरक वाटतो?
इथंच आहे, इथंच आहे.
त्या गाजराच्या प्लॉटमध्ये ह्या गाजराच्या काय काय फरक काय?
दोन्हीमध्ये फरक आहे. ही उंची बी वाढली ह्याची आणि काळुंकी आहे.
हां,
हां,
आमचं पिवळं दिसतं.
पिवळा आहे तिकडं, आपले पुढं वापरले नाहीत, आत्ता वापरायचे.
हां, नाही बापरलं. हां.
चालते. तर सर तुमचं एकूण क्षेत्र किती?
एकूण क्षेत्र 3 एकर.
3 एकर. 3ला 3 एकर तुम्ही वापरायला सुरू केले आता ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट.
हो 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 हो.
चालते.
हां
सरांनी 3 एकरला वापरायला सुरुवातही केली आहे आणि सरांनी आता GPS घेऊन प्रत्यक्षामध्ये त्यांना शिक्षकाची नोकरी असताना सुद्धा सेंद्रिय शेतीची आवड असल्यामुळं त्यांनी आता इकडं ग्रीन प्लॅनेटची एजन्सी घेऊन कामसुद्धा प्रत्यक्षामध्ये सुरू केलं आहे.
हां हां.
तर सर तुम्ही इतर जे शेतकरी आहेत रासायनिक वापरणारे त्यांना काय संदेश द्याल?
तर मी ज्यावेळेस ग्रीन प्लॅनेटचा अनुभव घेतला त्यावेळेस मला त्याचा रिझल्ट पण खूप छान वाटला. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जी विषमुक्त शेती करायची की रासायनिक कीटकनाशकमधून किंवा रासायनिक खताद्वारे जी जमिनीची प्रतवारिता आहे ही बिघडत चाललेली आहे, म्हणजे स्वतः थोडक्यात काळ्या आईला वाचवायचं आहे आणि त्याबरोबरच आपला जीवही वाचवायचा, ह्या दोन्हीचं काम फक्त ग्रीन प्लॅनेटच करू शकतं असं मला वाटतं. तर मला सगळ्या शेतकऱ्यांना असं सांगावं वाटतं की तुम्ही एकदा ह्याचा अनुभव घ्या आणि ह्याचा रिझल्ट पहा आणि सगळ्यांनी सेंद्रिय शेती करावी अशी माझी इच्छा आहे.
चालतं, धन्यवाद सर, तुम्ही मिशनमध्ये सहभागी झालात आणि सेंद्रिय शेतीला सुरुवात केली.